नमस्कार तोडकर साहेब. सर, तुम्ही मागील सांगितल्याप्रमाणे काही ठिकाणी उत्तर महाराष्ट्र व दक्षिण महाराष्ट्र कधी उघाड व कधी आभाळ अशा प्रमाणात वातावरण चालू आहे.
नमस्कार, बोला.
तर पुढचा अंदाज कसा राहील?
आता पाहायला गेलं तर लातूर आणि नांदेड तसेच सोलापूर असेल, दक्षिण महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांना बीड संगट आणि नगर जिल्ह्यात आता थोडी विश्रांती मिळणार आहे.
हां हां. हां हां. हां हां.
आजपासून इकडे उघडीप मिळते, पण जळगाव असेल, अकोला असेल, अमरावती असेल, बुलढाण्याचा उत्तरेकडील भाग असेल, वरुड वगैरे परिसर, इकडे पावसाचे संततधार ते मध्यम सत्कार चांगला येतोय.
हां. हां हां. हां हां.
आता कुठेतरी जाता जाता हा पाऊस सत्कार येणारच आहे, पण दक्षिण महाराष्ट्रापासून ही उघडीप सुरू झाली आहे आणि ही लेअर MP कडे सरकत सरकत उत्तर महाराष्ट्राकडे सरकते, हे लो प्रेशर एरिया जे आहे ते.
हां हां. हां. हां हां.
तर याचा परिणाम जो आहे महाराष्ट्रावरती आता लवकरच 12 ऑगस्टपासून मोकळीक मिळायला सुरुवात होणार आहे, म्हणजे खंडाची चाहूल लागते.
हां. हां. हां हां. हां.
आणि विशेष म्हणजे संध्याकाळच्या वेळेला सुद्धा दिवस मावळता पश्चिम महाराष्ट्रात पुन्हा गरमीची लेवल वाढल्यामुळे पावसाची शक्यता आहे.
हां.
तो भाग बदल असेल, काही ठिकाणी चांगला देखील होऊ शकतो.
हां. हं.
आणि हा या पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी पाऊस कमी, नगर असेल, नाशिक असेल, या भागांना तो दिलासा आहे.
हां. हां हां.
पण लवकरच येत्या 24 तासामध्ये म्हणजे त्या उद्याच्या 11 तारखेपासून वातावरण हे मोकळं व्हायला सुरुवात होईल.
हां हां.
म्हणजे ज्या ठिकाणी पावसाने सारखा लागून राहिलेला आहे ते वातावरण कुठेतरी 90 ते 95% कमी होणार आहे.
हां हां. हां हां.
आणि विशेष म्हणजे सोमवार चालू आहे, तो सोमवार 12 तारखेपासून वातावरण मोकळं होईल.
हां. हां. हां हां. पण मागील तुम्ही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ऑगस्टमध्ये बरेच दिवस खंड राहणार, तर ते अजून पण काही जागेवर खंड आहे, पण काही जागेवर अजून पण रिमझिम पाऊस पडतोय, तर ते कसा राहील आता?
हां हां.
हां. हॅलो.
ते ऑगस्ट महिन्याचा जो खंड आहे
हां हां.
तो खंडाची जी चाहूल आहे ती आता महाराष्ट्राला, दक्षिण महाराष्ट्राला जे आज पाहायला मिळते, शेतकरी त्या पद्धतीने कमेंट देखील करतीलच, त्यात काही हे नाही आहे.
हां हां. हां हां. हां.
पण जो 12 तारखेला जो खंड सुरू होतोय विदर्भामध्ये त्याचा कडाका वाढणार, 8 दिवस पाऊस विश्रांती घेणार आहे, म्हणजे चक्क 20 तारखेपर्यंत.
हां हां. हां हां. ठीक आहे.
आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये खंड 12 पासून सुरू होतोय, म्हणजे दोन्ही भागामध्ये सारखा खंड आहे आणि विदर्भामध्ये खंडाचा परिणाम जाणवणार नाही.
हां. हां हां. नाही का?
हां हां.
ठीक आहे. आणि कोकण विभाग, कोल्हापूर, सोलापूर या भागात अजून?
कोकण विभागामध्ये मोसमी वाऱ्यामुळं अधूनमधून पाऊस येत राहील, पण विश्रांती मात्र त्यांनाही देणार आहे.
हां. हां. हां हां. हां हां.
आणि पूर्व विदर्भ राहिला, पूर्व विदर्भाची कंडिशन बघायला गेलं तर पूर्व विदर्भामध्ये पावसाचा जोरही कमी होईल आणि विश्रांतीही मिळते.
हां. हां हां.
मात्र उन्हाचा तडाखा खूप असल्यामुळे 98% विश्रांती आणि 2% भागामध्ये म्हणजे उदाहरणार्थ 5000 गावामध्ये 10-12 ठिकाणी पाऊस पडू शकतो.
हां. हां हां. ठीक आहे सर, धन्यवाद तुम्ही आमच्या चॅनलवरती माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.